मुंबईत सोमवारी पहाटेपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे नव्याने सुरू झालेल्या मेट्रो मार्ग 3 अंडरग्राऊंड एक्वा लाईन वरील वरळी येथील आचार्य अत्रे चौक स्थानकात पावसाचे पाणी शिरले. यामुळे या मार्गावरील काही मेट्रो सेवा तात्पुरत्या थांबवण्यात आल्या असून मेट्रो प्रशासनाच्या या ढिसाळ कारभाराबाबत प्रवाशांमध्ये नाराजी पसरली आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड (MMRC) ने दिलेल्या माहितीनुसार, स्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळील RCC water retaining wall पावसामुळे कोसळला. ही भिंत अद्याप बांधकामाधीन अवस्थेत असून सार्वजनिक वापरासाठी खुली नव्हती. मात्र, या दुर्घटनेमुळे पावसाचे पाणी थेट स्थानकाच्या परिसरात शिरले. या घटनेमुळे आचार्य अत्रे चौक स्थानक व वरळी स्थानकादरम्यानची मेट्रो सेवा तात्पुरती बंद करण्यात आली आहे. दरम्यान, अनेक प्रवाशांनी तिकीट घेतल्यानंतरही सेवा बंद असल्याने सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. काही प्रवाशांनी मेट्रो व्यवस्थापनाकडून तिकिटाचे पैसे परत मिळावेत अशी मागणी केली आहे. या नव्या अंडरग्राऊंड मेट्रो लाईनचे उद्घाटन काही आठवड्यांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या हस्ते झाले होते. ही लाईन दक्षिण मुंबईला उपनगरांशी जोडणारी महत्त्वाची वाहतूक व्यवस्था मानली जात होती. मात्र, अवघ्या काही दिवसांत या प्रकारची दुर्घटना घडल्याने यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मुंबई महापालिकेच्या हवामान खात्याने येत्या 24 तासांत जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी प्रशासनाने खबरदारी घेणे गरजेचे आहे.